उद्या दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी श्री नरेंद्र मोदीजी पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. लागोपाठोपाठ तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे ते दुसरे पंतप्रधान ठरले आहेत. आता त्यांच्यासोबत जवळपास अठरा मंत्री हे मंत्रिपदाची शपथ घेऊ शकता अशी सूत्रांची माहिती मिळाली. फार मोठी टीम आहे आमची एक जणाची, असे सूत्र सांगताय की अठरा जण कमीत कमी मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात. महाराष्ट्राच्या वाटेला मंत्रिपदासाठी नऊ ते दहा नऊ ते दहा मंत्रिपद मिळू शकता अशी शक्यता दर्शवली जाते. आता आपण फक्त महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कोणाकोणाला मंत्रिपद मिळणार हे पाहणे कुतूहलाचे ठरणार आहे. ह्यात सूत्रानुसार आता बी जे पीला कमीत कमी चार, राष्ट्रवादीला एक आणि शिवसेनेला एक असे मंत्रिपद मिळू शकता सध्या तरी. आता बी जे पीमधून जवळपास नाव निश्चित झालेलं मंत्रिपदासाठी ते म्हणजे नितीन गडकरी. दुसऱ्या नंबरला
तर दुसऱ्या नंबरला नारायण राणे यांचा नंबर लागू शकतो.
आणि रक्षा खडसे यांचा सुद्धा नंबर लागू शकतो व तसेच उदयनराजे भोसले यांचा सुद्धा मंत्रिपदासाठी नंबर लागू शकतो. आता अजित पवार गटातून म्हणजेच राष्ट्रवादीतून जर नाव सांगायचं झालं मंत्रिपदासाठी तर जवळपास प्रफुल्ल पटेल हे नाव निश्चित झालेलं आहे जवळपास. शिंदे गटातून म्हणजेच शिवसेनेतून प्रतापराव जाधव जे चार वेळेस खासदार झालेले त्यांचं नाव समोर येत आहे. तसेच धैर्यशील माने यांचं नावसुद्धा मंत्रिपदासाठी समोर येत आहे. आणि अजून एक नाव समोर येत आहे ते म्हणजे श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचं नावसुद्धा शिवसेनेतून मंत्रिपदासाठी समोर येत आहे. मेरिटनुसार मंत्रिपद मिळणार अशी माहिती Zee चोवीस तासला आपल्या मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. मेरिटनुसार मंत्रिपद मिळणार ही अशी माहिती आहे सध्या. तर उद्या उद्या संपूर्ण गोष्टी समोर येतीलच की कोणाकोणाला किती किती मंत्रिपद मिळाले, कोणत्या पक्षाला किती किंवा कोणाला मंत्रिपद मिळाले आहे, या सर्व गोष्टीचा उलगडा उद्या होणार. त्यामुळे नक्की बघा की कोणाला मंत्रिपद मिळालं आहे आणि कोणत्या पक्षाला कोणत्या गटाला किती मंत्रिपद मिळाले आहेत, नक्की बघा.